महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
छोटासा हिस्सा आहे. आमच्याकडे प्रमुख चार मागण्या आहेत. यामध्ये सगळ्या प्रत्येक गलीपासून दिल्लीपर्यंत समस्या समस्या आहेत, परंतु एकाच टायमाला सगळ्या समस्या घेऊन लढणं शक्य नाही. या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. या ठिकाणी आमचे शेतकरी मायबाप जमलेले आहेत. मायबाप हो, तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, एका ठिकाणी तुम्ही लढायचं मार खायचा, एका ठिकाणी आम्ही लढायचं मार खायचा. असं जर आपण करत राहिलो तर बारी बारीनं सगळ्याची पिटाई होईल. शेत आतापर्यंत पिटाई झालेली आहे. म्हणून एखाद्या जर मोठ्या महा चोराच्या आणि डाकूच्या विरोधामध्ये लढाई लढायची असेल तर सगळ्या जालिम, सगळ्या जुलमी लोकांच्या विरोधामध्ये सगळ्या शोषित पीडित लोकांनी एकत्र येऊन लढाई लढायची असते. जुलूम करणारे लोक काही जास्त नसतात, खूप कमी असतात, पण त्याचं वर्तन इतकं धोकादायक असते की सज्जन माणूस सहज त्याला घाबरून जातो. हा शक्तीपीठाचा मुद्दा आम्ही जवळपास पाठीमागच्या 6 महिन्यापासून लावून धरलेला आहे. आम्ही शेतकऱ्यापर्यंत या ठिकाणी गेलो पण होतो, पण आपल्या डोक्यात दुसरी हवा भरलेली आहे. आम्ही करू स्वतः आंदोलन, आंदोलन करू, स्वतःच्या जीवावर करू. हे आमच्या आंदोलनाला चेहरा नाही, आमच्या आंदोलनाला एक तोंडचा नेता नाही. हे आंदोलन सगळ्या भारतभर सुरू आहे. त्याच्या अंतर्गत आपण वसमत बंद केलेला आहे आणि हा शेवटचा टप्पा म्हणजे रास्ता रोको आहे. या ठिकाणी आपण जे आंदोलन करत आहोत ते आंदोलनाचं मूळ कारण म्हणजे ईव्हीएम मशीन आहे. आतापर्यंत आपण बॅलेट पेपरवर लोक निवडून दिले होते, आमच्या मायबापांनी केलं. त्या ठिकाणी दोन चार नालायकापैकी एक नालायक निवडून आला होता, एक चोर निवडून आला होता. पण या ईव्हीएम मशीन आमचे सगळे हक्क अधिकार हिरावून घेतले. अरे, निवडून तर चोरच येणार आहे, पण कमीत कमी आम्हाला चोर निवडून द्यायचा तरी अधिकार ठेवा रे, म्हणून आमची ही लढाई आहे. म्हणून या ठिकाणी ईव्हीएम बंद झाली पाहिजे आणि या देशातल्या निवडणूक, हे सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, याच्यासाठी लढाई आमची सुरू आहे. दुसरा मुद्दा आहे, 1930-32 साली इंग्रज सरकारने देशामध्ये ओबीसीची जाती आधारित जनगणना केली होती. त्या टायमाला देशामध्ये 52% ओबीसी होते. मग आता काय लेकरं बाळ वाढले असतील की नाही? त्या हिशोबाने जर 52% ओबीसी असतील देशामध्ये, तर सर्वतोपरी सगळे सत्ता, सगळे मुख्यमंत्री, सगळे राज्यपाल, देशातले सर्वोच्च पदातली माणसं ही ओबीसी मध्ये असली पाहिजे. परंतु तसं नसताना या ब्राह्मणी व्यवस्थेनं आमच्या डोक्यात विष पेरलं, जातीयता आणि धर्मांधता डोक्यात घातली आणि आम्ही एकमेकांना बळी पडायला लागलो. याचं कारण जिवंत मूर्तीमध्ये उदाहरण आहे. एकच लढाई आम्ही दोघं जण अलग अलग पद्धतीने लढत आहोत. त्यामुळे माझं या ठिकाणी तुम्हाला आवाहन असेल, इथून पुढच्या सर्व लढाई आपण सगळ्यांना सोबत लढल्या पाहिजे.